गणपती बाप्पा ही समृद्धी, बुद्धी आणि सौभाग्य प्रदान करणारी देवता आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर आपण आपल्या समस्यांपासून मुक्ती मिळवू शकतो. मग कोणत्या समस्येसाठी नक्की कोणता उपाय करायला हवा, चला जाणून घेऊया. आपण आपलं मैत्रीचं नातं मजबूत करू इच्छित असाल तर या दिवशी आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला हिरव्या रंगाची एखादी धातूची वस्तू तुम्ही भेट करू शकता. एखादा मित्र नाराज असल्यास या दिवशी गोमती चक्र घेऊन गणपती मंदिरात जावं आणि आपल्या मित्राला मनात ठेवून देवाची पूजा करावी. शक्य असल्यास ते गोमती चक्र मित्राला द्यावं आणि शक्य नसेल तर मंदिरातच ठेवून द्यावं. यामुळे रुसलेल्या मित्राशी पुन्हा चांगले संबंध स्थापित होतील. व्यवसायाच्या उन्नतीसाठी बुधमंत्राचा एकवीस वेळा जप करावा. बुधमंत्र याप्रमाणे: ओम ब्राम ब्रीम ब्रौम सः बुधाय नमः. या मंत्राचा तुम्ही एकवीस वेळा जप करा. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्या व्यवसायात तुम्हाला नक्कीच प्रगती झालेली पाहायला मिळेल. काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधीपूर्वक पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पित करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला ऊर्जावान वाटत नसेल, अर्थात कंटाळा कंटाळा आलाय, दिवसभर काहीच काम करावंसं वाटत नाही, कामात उत्साह वाटत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसंच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचं फुल अर्पित करावं. सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात ते दान करावे. त्यामुळे सुख आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपती समोर कापूर जाळून ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसंच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि त्याच्यामध्ये यश येत नसेल, प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळेल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अथर्व शीर्षाचा पाठ नक्की करावा. तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर ते कमीत कमी ऐकावं, त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते. मंडळी, शंभर टक्के फळ देणाऱ्या व्रताबद्दल या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. हे गणपती बाप्पाचं एक व्रत आहे आणि प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हे व्रत करत असते. म्हणजे जर मुलांच्या संदर्भातल्या काही अडचणी असतील तर खास करून हे व्रत आई करत असते. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या ज्या व्रताबद्दल आपण आज बोलणार आहोत ते व्रत आहे मिठाच्या चतुर्थीचं व्रत. हे व्रत करायला जरा कडक आहे म्हटलं तरी चालेल, पण आई हे मुलासाठी करत असते, मुलीसाठी करत असते, म्हणजे आपल्या अपत्यांसाठी हे व्रत केलं जातं. तसं तर हे व्रत तुम्ही कुठल्याही समस्येसाठी करू शकता. तुमचं घर होत नाहीये, तुमचे पैसे कुठे अडकलेत, किंवा कितीतरी मोठं संकट तुमच्यावर आलेलं असू दे, या व्रताने तुम्ही त्यातनं बाहेर पडता. मुलांच्या संदर्भातल्या समस्या असतील, मुलं व्यसनाधीन झाले असतील, मुलांचं शिक्षणात लक्ष नाहीये, मुलं वाईट मार्गाला गेली आहेत किंवा मुलांचं लग्न होत नाहीये, या प्रकारच्या कुठल्याही समस्या असल्या ना तरी तुम्ही गणपती बाप्पाला शरण जा आणि हे व्रत करा. या व्रताचा अनुभव येतोच येतो असं अनेकांचं म्हणणं आहे. तुमच्या घरात सुद्धा जरा तुम्ही विचारलं ना, तुमची आई, आजी, मावशी कुणी ना कुणीतरी हे व्रत केलेलंच असेल, कारण हे व्रत आहेच तितकं प्रभावशाली. पण हे व्रत करायचं कसं? मुद्द्याचं बोला हो, सांगते ऐका. त्याचं काय, हे व्रत मिठाची चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीपासून या व्रताची सुरुवात होते आणि एकवीस संकष्टी चतुर्थी हे व्रत केलं जातं, म्हणजे सलग एकवीस संकष्टी चतुर्थी. आणि ह्या व्रतामध्ये दिवसभर उपवास करायचा असतो. चतुर्थीला आपण उपवास करतो, पण साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, बटाटा चिप्स हे सगळं खाऊन उपवास केला जातो. तो उपवास या व्रतामध्ये मान्य नाही. संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं, पण ते कसं करायचं? तुम्ही दूध घेऊ शकता, फळं घेऊ शकता, पण या व्यतिरिक्त मिठाचे पदार्थ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या व्रतामध्ये खायचे नाहीत. मिठाचा कुठलाही पदार्थ या व्रतामध्ये चालत नाही. कडक उपवास केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला गणपतीची पूजा करायची. जशी आपण नेहमी पूजा करतो गणपती बाप्पाची तशीच गणपती बाप्पाला लाल फुल व्हायचं, दुर्वा व्हायच्या, धूप दीप नैवेद्य अर्पण करायचा. फक्त नैवेद्यामध्ये गणपती बाप्पासाठी मोदक बनवायचे. पण आता जरा नीट लक्ष द्या, आता महत्वाचा मुद्दा आलाय. जो गणपतीचा नैवेद्य आहे तो नैवेद्य एकवीस मोदकांचा असेल अर्थात, पण त्या एकवीस मोदकांमध्ये एक मोदक तुम्हाला मिठाचा बनवायचा आहे. म्हणजे जे आपण आतमध्ये सारण भरतो ते सारण न भरता त्यात मीठ भरायचंय. एकवीस पैकी एक मोदक असेल ज्यामध्ये तुम्ही मीठ भरलेलं असेल. आणि हा संपूर्ण ताटलीचा तुम्हाला नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला ते मोदक खायला सुरुवात करायची. दिवसभर तुम्ही उपवास केलेला आहे आणि आता संध्याकाळी पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडताय, म्हणजेच मोदक खाऊन उपवास सोडणार आहात. तर हे मोदक खायला सुरुवात केल्यानंतर लक्षात घ्या, मिठाचा मोदक कोणता आहे हे तुम्हाला कळलं नाही पाहिजे. म्हणजे सगळे मोदक एकत्र ठेवायचे, मिठाचा मोदक वेगळा नाही ठेवायचा. आणि सगळे मोदक मिठाचा आणि गोड मोदक एकत्र केल्यानंतर जेव्हा तुम्ही ते खायला घ्याल तेव्हा जोपर्यंत तुम्हाला मिठाचा मोदक लागत नाही तोपर्यंत मोदक तुम्ही खायचे, दुसरं काही खायचं नाही. म्हणजे जर समजा तुम्ही गणपती बाप्पाची पूजा केली, नैवेद्य वगैरे दाखवून झाला आणि आता तुम्ही मोदक खायला बसलात, तुम्हाला जर पहिलाच मोदक मिठाचा लागला तर तिथेच स्टॉप करायचं. बाकीचे मोदक घरातल्यांना प्रसाद म्हणून वाटून टाकायचे, पुढे तुम्ही काहीही खायचं नाही, त्या दिवशीचा उपवास तुमचा कंटिन्यू. पण जर असं झालं की तुम्हाला पाचवा सहावा मोदक लागला मिठाचा, किंवा कधी कधी एकवीस मोदक खाल्ले जातात, शेवटचा मोदक मिठाचा लागतो, तर तात्पर्य एवढंच आहे की जोपर्यंत मिठाचा मोदक लागत नाही तोपर्यंत तुम्हाला ते मोदक खायचेत.
मोदक जरा आकाराने छोटे बनवा, म्हणजे जर एकवीस मोदक खायची वेळ आली तर तुम्हाला ते जड होणार नाहीत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की करायचंय काय. अतिशय कडक असं हे व्रत आहे, पण हे व्रत शीघ्र फलदायी आहे. तुम्ही व्रताला सुरुवात करताना कुठल्याही संकष्टीपासून सुरुवात करा, पण आधी संकल्प करा की हे व्रत तुम्ही कशासाठी करताय, त्याचा संकल्प तुम्हाला करावा लागेल. आणि त्यानंतर जे आपण संध्याकाळची गणपतीची पूजा आरती करणार आहोत ती चंद्रोदयानंतर करायची, म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचं दर्शन घ्यायचंय, त्यानंतर गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर आपला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण मोदक खायला बसायचंय. आता हे मोदक खात असताना मध्ये उठायचं नाही, मध्ये बोलायचं नाही, मुक्यानी हे मोदक खायचे आहेत. आणि हो, आता हे एकवीस संकष्टी चतुर्थींचं व्रत तुम्ही जर करत असाल तर या दरम्यान अर्थातच कुठलंही व्रत जेव्हा तुमचं चालू असतं तेव्हा तुम्ही शाकाहारी भोजन घेणं अपेक्षित असतं. कुठल्याही प्रकारचं मांसाहारी भोजन या काळामध्ये करू नका. या प्रकारे तुमच्या एकवीस चतुर्थी पूर्ण झाल्या. आता एकविसाव्या चतुर्थीला तुम्हाला उद्यापन करायचं. उद्यापन कसं करायचं? गणेशाला अभिषेक करायचा, अथर्व शीर्षाने अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर संपूर्ण स्वयंपाक करायचा, गणपती बाप्पाला मोदक करायचे, नैवेद्य दाखवायचा आणि एका छोट्या मुलाला जेवू घालायचं. मग त्या मुलाचं वय सात वर्ष असेल, आठ वर्ष असेल, अशा वयोगटातल्या एका मुलाला जेवू घालायचं. पण त्या दिवशी सुद्धा तुम्ही तुमचं मिठाच्या चतुर्थीचं व्रत मात्र करायचं. म्हणजे त्या दिवशी सुद्धा तुम्ही मात्र मोदकच खायचे, मिठाचा मोदक लागेपर्यंत मोदकच खायचे. आता अशा एकवीस चतुर्थी पूर्ण झाल्या, तुमचं उद्यापनही झालं, त्यानंतर तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थी तुम्हाला हव्या तशा करू शकता किंवा तिथेच स्टॉपही करू शकता. त्यानंतर तुम्हाला पुढे करायच्या नसतील तर तुम्ही नाही केल्या तरी चालतील. आता या व्रतामध्ये येणाऱ्या अडचणींबद्दल विचार करूया. आता हे व्रत करत असताना म्हणजे एकवीस चतुर्थी पूर्ण होईपर्यंत एखाद्या चतुर्थीला असं झालं की तुम्हाला अडचण आली असेल तर तेवढी चतुर्थी काउंट करायची नाही, कारण त्या चतुर्थीला आपल्याला पूजा करता येणार नाहीये. पण उपवास मात्र त्या चतुर्थीला तुम्ही करा. त्यानंतर सूतक आलं किंवा काही आणखीन अडचण आली तर सेम उपवास करायचा, पण त्या दिवशी पूजा करता येत नाही, त्यामुळे ती चतुर्थी काउंट करायची नाही, मोजायची नाही. तिथून पुढच्या चतुर्थ्या आणि मागच्या चतुर्थ्या असं मोजायच्या आणि मग त्या एकवीस झाल्या पाहिजेत. या व्रताने तुमचा कुठलाही मोठा प्रश्न असू द्या तो सुटतोच सुटतो. गणरायाची कृपा होते. जर तुम्ही कुठल्या अडचणीत असाल तर या व्रताचा अनुभव घेऊन बघा, श्रद्धा भक्तीने हे व्रत करून बघा. गणपती बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.